नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. यामध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव. त्यासाठी शेवटपर्यंत पहा व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती लासलगाव, पाचशे एक्कावन्न क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार एक, सर्वसाधारण चार हजार एकशे वीस तर कमाल चार हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लासलगाव विंचूर एक हजार तीनशे चौवेचाळीस क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार, सर्वसाधारण चार हजार शंभर तर कमाल चार हजार एकशे पासष्ट. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर एकवीस क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार सहाशे, सर्वसाधारण तीन हजार आठशे तर कमाल चार हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती समोरची बाजार समिती माजलगाव एक हजार तीनशे ब्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार सहाशे, सर्वसाधारण चार हजार शंभर तर कमाल चार हजार एकशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चंद्रपूर बाजार समिती वीस क्विंटलची आवक, किमान दर, कमाल दर व सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर पाचोरा बाजार समिती एकशे पन्नास क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार तीनशे, सर्वसाधारण तीन हजार सातशे अकरा तर कमाल चार हजार शंभर. त्यानंतर कारंजा बाजार समिती सात हजार क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण चार हजार पन्नास तर कमाल दर आहे चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा ह्याचे सोयाबीनचे बाजारभाव असा याचा व्हिडिओ. असेच रोजचे सोयाबीनचे व कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या माझा शेतकरी या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.